नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एक आपण नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. आपण साधारणपणे गेल्या 7 वर्षापासून सिडको, म्हाडा, PMRDA तसेच सरकारी वेगवेगळ्या योजना असतील त्यांच्या संदर्भात तसेच प्रायव्हेट बिल्डर या संदर्भामध्ये आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो. आज आपण सिडको बामणडोंगरी स्टेशन जवळ म्हणजे व खारकोपर स्टेशन जवळ जे आंतरराष्ट्रीय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अगदी जवळ आहे, पहिलं स्टेशन आहे त्यापासून, त्यामुळे निश्चितपणाने फायदेशीर असणारा अशा सिडको गृह प्रकल्पासंदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. आज आपण गेल्या 7 वर्षापासून आपण सिडको इतर चॅनलप्रमाणे फक्त आपण एखादी माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देत नाही आहोत, तर ज्यांना घरं घ्यायचे किंवा घराचं स्वप्न साकार करायचं आहे त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी फॉर्म भरण्यापासून म्हणजे फॉर्म भरण्यासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्र ची तयारी करण्यापासून तर जर ITR किंवा हा जो पहिला प्रथमच घर घेणारा जो असतो त्यांचे इन्कम टॅक्स पेपर किंवा इतर जे डॉक्युमेंट इन्कमच्या संदर्भात असतात ते नसेल तर तेही बनवून देण्यापासून तर पूर्ण ही जी सरकारी योजना असतात त्या सरकारी योजनेची पूर्ण माहिती देण्यापासून तर आर्थिक तजवीज म्हणजे गृहकर्ज मंजूर 100% करून देण्यामध्ये गेल्या आपण 7 वर्षामध्ये हजारो विजेत्यांचे गृहकर्ज मंजूर करून घेण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. अशाच पद्धतीने जर आपण म्हाडा लॉटरी संदर्भात विषय घेतला तर त्या संदर्भात मध्ये सुद्धा पुणा, सोलापूर, नागपूर आणि इतर सातारा, सांगली व आणखी जे म्हाडा, नाशिक, पुणा हे जे काय आहेत मुंबई या संदर्भामध्ये सुद्धा आपण वारंवार माहिती देत असतो आणि त्यांना सुद्धा अशाच पद्धतीने आपण मदत करत असतो. आपण घराचा फॉर्म भरण्यापासून ते घराच्या ताब्यापर्यंत असणाऱ्या सगळ्या गोष्टींमध्ये मदत सहकार्य करत असतो. आपलं मदत करण्याचा जो स्वरूप आहे ते थोडंसं वेगळं आहे. आपण ते जे हे जे घर घेणारे जे विजेते आहेत यांचे जे मूलभूत प्रश्न अडचणी असू द्यात, हे वेगवेगळे पक्षश्रेष्ठी असू द्यात, मीडिया असू द्यात किंवा मुख्यमंत्री किंवा गरज पडल्यास दिल्लीपर्यंत जाऊन ते सोडून आणण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. अशा पद्धतीने हजारो विजेत्यांच्या गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यामध्ये सुद्धा त्यासाठी आंदोलन करण्यापासून तर वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपण मागण्या किंवा मोर्चे किंवा मीडियासमोर प्रेस कॉन्फरन्स करण्यापासून तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत पोहोचून त्यांच्यापर्यंत आपल्या विषय, सर्वसामान्यांचा विषय घेऊन जाऊन ते यशस्वी करण्यामध्ये सुद्धा यशस्वी झालेलो आहोत. आपण भविष्यामध्ये येणाऱ्या सिडको 55,000 सिडको लॉटरी विजेत्यांच्या जे प्राईम लोकेशन नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट जे आता आपल्या त्याचा जो रनवे आहे तो लास्ट स्टेजमध्ये आहे. साधारणपणे आपण पुढच्या वर्षी निश्चितपणाने त्याचा टेक ऑफ आपण पाहणार आहोत. म्हणजे आंतरराष्ट्रीय जे विमानतळ किंवा नवी मुंबई विमानतळ आहे ते आपल्याला चालू झालेलं दिसणार आहे. तर याच्याच पूर्ण जवळपास असणारे हे 55,000 सिडको लॉटरीचे जे गृहप्रकल्प आहे यामध्ये निश्चितपणाने पूर्ण भारतामध्ये सर्वात फायदेशीर ठरणारा हा गृहप्रकल्प असणार आहे. आणि ह्या फायदेशीर ठरणाऱ्या गृह प्रकल्पामध्ये प्रथम घर घेणाऱ्यांपासून तर इन्व्हेस्टमेंट किंवा आपल्या आयुष्याची पुंजी कुठेतरी आपल्याला योग्य ठिकाणी आपल्याला त्याचे खर्च करायचे असेल तर निश्चितपणाने फायदेशीर हे ठरणार आहे आणि निश्चितपणाने भविष्यामध्ये करोडोंची प्रॉपर्टीमध्ये कन्व्हर्ट व्हायला वेळ लागणार नाहीये. त्यामुळेच आपण आपल्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून, वेगवेगळ्या मीटिंगच्या माध्यमातून किंवा डिस्क्रिप्शनमध्ये माझा ॲड्रेस जो आहे त्या ॲड्रेसवर आपले घर घेणारे जर आले तर निश्चितपणाने आपण फॉर्म भरण्याच्या कागदपत्राच्या तयारीपासून, गृहकर्ज मंजूर करून देण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत निश्चितपणाने आपण मदत करत असतो. जर आज आपला विषय सिडको लॉटरी बामणडोंगरी किंवा खारकोपर स्टेशन जवळील अतिशय म्हणजे फक्त रोडमध्ये आहे, अगदी स्टेशनच्या समोर असणाऱ्या ह्या 8,000 घरांच्या गृह प्रकल्पासंदर्भात माहिती घेणार आहोत. 14 ते 15 मजली असणाऱ्या ह्या गृह प्रकल्पामध्ये आत्ता सध्याच्या कंडिशनला पोझिशनची स्टेज आहे आणि लवकरात लवकर त्याचा घराचा ताबा सुद्धा भेटणार आहे. याची एक जी लॉटरी पूर्वी निघाली होती 2022 मध्ये, त्या 2022 मध्ये याचा दर होता 35,25,000 आणि हा जो दर होता यामुळे आपले बरेचसे विजेते यामध्ये फॉर्म भरण्यासाठी म्हणजे बरेचसे आपले प्रथम घर घेणारे ह्या किमतीमुळे फॉर्म भरू शकले नव्हते. त्यानंतर आपण ही जी भूमिका आपल्या घर घेणाऱ्यांची होती आपल्यापर्यंत पोहोचल्यानंतर आपण हे जे विजयी झालेले विजेते आहेत 8,000 फ्लॅट्सपैकी त्यांना संघटित करून आपण सिडको म्हाडा सॉरी सिडको मीडिया तसेच मुख्यमंत्री किंवा वेगवेगळे पक्षश्रेष्ठी असू देत किंवा वेगवेगळे मंत्रीगण असू देत यांच्यापर्यंत वारंवार जाऊन ह्या सर्वसामान्यांचे दर कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. गेल्या 1.5 वर्ष आपण त्याचा प्रयत्न केल्यानंतर आणि आपले काही राजकीय पक्ष किंवा राजकीय नेते किंवा पक्षश्रेष्ठी यांच्या सहकार्यामुळे आपल्याला ह्या 8,000 घरांची 6 लाख प्रत्येक फ्लॅट पाठीमागे किंवा प्रत्येक जो विजेता आहे त्याला 6 लाख रुपये दर कमी करण्यामध्ये आपण यशस्वी झालो आहोत. म्हणजेच 320 कार्पेट असणारा हा 1 BHKचा जो फ्लॅट होता त्याची किंमत 35,25,000 सिडकोने आकारली होती, ती साधारणपणे आता आपण 29,50,000 मध्ये करण्यामध्ये आपण यशस्वी झालो आहोत. त्याबरोबरच पंतप्रधान आवास योजनेतील ही घरं असल्यामुळे 2.5 लाख सबसिडीही भेटणार आहे. म्हणजेच याचा अर्थ आपल्या हे जे विजेता आहेत त्यांना 8.5 लाखाचा फायदा.